तर आज आपण महाशिवरात्रीच्या उपवासासाठी भगर किंवा साबुदाणा न भिजवता फक्त एक कच्चा बटाटा आणि एक कप भगर वापरून मस्त असा वरून एकदम क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि जाळीदार उपवासाचा बन डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा उपवासाचा बन डोसा फक्त चमचाभर तेलामध्ये आपण बनवलेला आहे. खूप जास्त तेल वापरायचं नाही आणि पचायला सुद्धा अगदी हलका फुलका आहे आणि अगदी पोटभरीचा पदार्थ बनवून तयार होतो. तुम्हाला जर नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन किंवा साबुदाण्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा उपवासाचा बन डोसा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अगदी पोटभरीचा पदार्थ बनवून तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपल्याला एक कप भगर घ्यायची आहे. आता ही भगर आपण भिजवत घालायची नाही किंवा भाजून वगैरे अजिबात घ्यायची नाही आहे. कच्चीच भगर इथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. एक कप भगर घेतलेला आहे, त्याला मी इथे पाव कप साबुदाणा घातलेला आहे. साबुदाणा सुद्धा इथे आपल्याला भाजून वगैरे घ्यायचं नाही. आता इथे आपल्याला भगर आणि साबुदाणा मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरला हा साबुदाणा आणि भगर मी छान असं बारीक करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य ॲड करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण सगळं साहित्य यामध्ये ॲड केलं तर साबुदाणा आणि भगर व्यवस्थित असा दळला जात नाही, त्यासाठी आधी मिक्सरला हा बारीक करून घ्यायचा, त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य ॲड करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि एक मोठ्या साईजचा कच्चा बटाटा इथे मी साल काढून पाण्यात ठेवला होता, तो सुद्धा आपण रफली चॉप करून यामध्ये घालायचा आहे. तुम्ही हवं तर हा बटाटा किसून सुद्धा घालू शकता. तर इथे मी हा बटाटा छान असा रफली चॉप करून यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. दही हलकंसं आंबट घ्यायचं म्हणजे हा पदार्थ खायला खूप सुंदर लागतो. आंबट चालत नसेल तर नॉर्मल दही सुद्धा वापरू शकता. तर इथे मी अर्धा कप दही घातला आणि त्याच कपाने अर्धा कप इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे आपण मिक्सरला छान असं याचं बॅटर तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरला मी छान असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी छान असं स्मूथ बॅटर बनवून तयार झालेलं आहे. यासाठीच सुरुवातीला आपल्याला भगर साबुदाणा कोरडा फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर बॅटर तयार करायचं, म्हणजे अगदी फाईन असं हे दळलं जातं. तिथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरवरती आता आपण झाकण लावून एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत या पदार्थासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतले, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आलं तुम्ही खात नसाल तर नाही घातला तरी देखील चालेल. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा कप दही घालायचं आहे. दही चालत नसेल तर लिंबाचा रस सुद्धा घालू शकता किंवा काही नाही घातलं तरी देखील चालेल. थोडंसं पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालून मिक्सरला ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आता ह्या चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स करून घेऊया. ह्यासोबत खाण्यासाठी चटणी खूप जास्त घट्ट करायची नाही, कारण इथे आपण बन डोसा बनवणार आहोत, त्यासाठी चटणी थोडीशी पातळ ठेवायची. तुम्ही जर डोसा किंवा इडली बनवत असाल तर चटणी तिथे तुम्ही घट्ट करू शकता. तर आता यावरती आपण छान असा तडका देऊन घेऊया. चमचाभर तूप गरम केलं, त्यामध्ये हलकेसे जिरे घातले. जिरे छान फुलले की मस्त अशी चुरचुरीत फोडणी यावरती घालायची, म्हणजे ही चटणी चवीला खूप सुंदर लागते. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर फक्त चमचाभर तूप गरम करा आणि कडकडीत तुपाचा तडका यावरती घालून घ्या, म्हणजे ती चटणी खायला खूप सुंदर लागते. तर इथे आपली यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. चटणी बनवेपर्यंत इथे आपलं बॅटरसुद्धा छान असं भिजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा हलकंसं हे घट्टसुद्धा झालेलं आहे. यामध्ये साबुदाणा घातला होता, तो छान असा फुलल्या जाते. त्यासाठी 15 ते 20 मिनिटासाठी याला आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तिथे आपलं बॅटर तयार आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा नसेल तर इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये दही घातलेलं आहे. खायचा सोडा घातला की छान असं हे पीठ जे आहे ते फर्मेंट होतं आणि नाश्ता जो आहे तो मस्त असा जाळीदार बनून तयार होतो. तर इथे मी सोडा घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता आपण याचे उपवासाचे बंडोसे तयार करून घेऊया. तर इथे आपल्याला बंडोसे बनवण्यासाठी गॅसवरती मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तडका पॅन गरम करायचा आणि त्यावरती एक चमचाभर तूप किंवा तेल तुम्ही आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी चमचाभर तेल घातलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. त्यानंतर यामध्ये पळीभर बॅटर घातलं, झाकण लावून वरची बाजू छान अशी सुकेपर्यंत आपल्याला हा नाश्ता वाफून घ्यायचा आहे. आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता वरची बाजू छान ड्राय झाली की याची बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा पदार्थ छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, इथे मी 2 ते 3 मिनिटे परत एकदा याला छान असं भाजून घेतलं. तर इथे आपला उपवासाचा मस्त असा खमंगा आणि कुरकुरीत असा बन डोसा बनवून तयार झालेला आहे. वरून एकदम क्रिस्पी, आतून मस्त सॉफ्ट आणि जाळीदार बनवून तयार होतो. तुम्ही पाहू शकता फक्त चमचाभर तेलामध्ये इथे आपला मस्त असा उपवासाचा पदार्थ बनवून तयार होतो. खूप जास्त तेलकट नाही, पचायला मस्त हलका फुलका आहे. तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला हा उपवासाचा बन डोसा नक्की ट्राय करून पहा. परत एकदा याच तडका पॅनमध्ये मी चमचाभर तेल घातलं, एक पळीभर बॅटर घातलं, झाकण लावून 3 ते 4 मिनिटे हा डोसा भाजून घ्यायचा आहे. ह्याची बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा बन डोसा छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. झाकण लावून भाजायचं म्हणजे आतपर्यंत छान असा हा भाजला जातो. तर दुसरा बन डोसा सुद्धा इथे आपला बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असा क्रिस्पी झालाय, काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले बंडोसे सुद्धा तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळे बंडोसे तयार करून घेतलेले आहेत. या 1 कप भगरमध्ये इथे आपले 6 ते 7 बंडोसे बनवून तयार होतात. अख्ख्या फॅमिलीला सुद्धा पुरेल इतका मस्त असा पोटभरीचा नाश्ता आहे. एकच बंडोसा खाल्ल्यानंतर तुमचं पोट अगदी छान असं भरतं आणि मस्त हलका फुलका असा हा बंडोसा तयार होतो. तर इथे तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, वरून एकदम क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि जाळीदार असा हा उपवासाचा बन डोसा तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा. या चटणीबरोबर हा बन डोसा खूप सुंदर लागतो. नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका छानशा उपवासाच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.